नमस्कार, मी रघुलीला मॉल्समध्ये आहे. 24x7 आणि Buland Police Timesचे मी ज्येष्ठ पत्रकार सुरेश पटनाईक. आज इथे जो चित्रपट लागला आहे आपला संभाजी महाराजांवरचा, आज बऱ्याच जणींनी हा चित्रपट बघितला. अगदी थोरापासून ते लहान मुलांपासून ते कॉलेजमधल्या मुलींनी चित्रपट बघताना यातना झाल्या आपल्याला. तर आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की काय वाटलं चित्रपट बघताना, की असे चित्रपट खरंच आज यायला पाहिजेत आणि लोकांनी प्रतिक्रिया द्यायला पाहिजेत. तर तुला चित्रपट बघताना तुझं नाव आणि चित्रपट बघताना काय वाटलं ते जरा आमच्या चॅनलला सांग.
माझं नाव ज्येष्ठा परब आहे आणि मूवी बघताना मला खरं तर माहितीसुद्धा नव्हतं की या एवढ्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्यांना एवढं टॉर्चर केलं गेलं होतं. म्हणजे आपल्या कोणत्याच हिस्ट्री बुक्समध्ये काही शिकवलं नाही या सगळ्या गोष्टी. आपल्याला जे ॲक्च्युअलमध्ये माहिती हवं आहे, आपल्या महाराजांनी किंवा आपल्या पूर्वजांनी केवढ्या आपल्यासाठी गोष्टी केल्या, ह्या आपल्याला काहीच सांगण्यात आल्या नव्हत्या. अजूनही म्हणजे माझे हात थरथरत आहेत हे बोलताना, पण मला असं वाटतं आपण त्यांच्याबद्दल शिकलं पाहिजे आणि इतके वर्ष आपण लोकांबद्दल शिकलो, पण आपल्या महाराजांनी, आपल्या लोकांनी आपल्यासाठी जे काही केलं ते आपण समजलं पाहिजे.
म्हणजे आताच्या नवीन मुलांना किंवा नवीन पिढींना, तुम्ही जी मुले आहात त्यांनी इतिहासाबद्दल आणि संभाजी महाराजांबद्दल इतिहास जाणायला पाहिजे, वाचायला पाहिजे, शिकायला पाहिजे. शाहरुख खान आणि सलमान खानचे पिक्चर बघून आपल्याला अजून काय मिळालं, पण एवढ्या वर्षापूर्वीचा इतिहास कळला. चॅनलला प्रतिक्रिया दिलीत, आपलं मनपूर्वक आम्ही आभार मानत आहे. Thank you very much. नमस्कार. नमस्कार ताई, मी आज रघुलीला मॉलमध्ये आहे. आज चित्रपट पाहताना ॲक्च्युली आपण 24x7 चॅनलतर्फे आपण विचारतोय लोकांना की खरंच असे जे चित्रपट निघालेले आहेत, आज आपल्या मराठी लक्ष्मण मयेकरने हा चित्रपट काढला हिंदीमध्ये आणि असा चित्रपट बघताना आज इतिहासाची पुनरुक्ती झाली, तर खरंच काय वाटलं? म्हणजे असे चित्रपट परत परत यायला पाहिजेत आणि आपल्या मुलांनी बघायला पाहिजेत का? शाहरुख खान आणि सलमान खानचे चित्रपट बघण्यापेक्षा असे इतिहास, म्हणजे संभाजी महाराजांनी किती जिवंतपणे सगळं झेललंय, काय यातना झाल्या, चित्रपट पाहताना आपल्याला काय वाटलं? खरंच रडू आलं का?
हो, अक्षरशः रडू आलं आणि असंच हेच मूवी सगळ्यांनी पाहायला पाहिजे. ह्याच्यातूनच शिकायला भेटतं की ॲक्च्युअल काय असतं ते आणि जे बुक्समध्ये लिहिलेलं आहे तसं काहीच नव्हतं. आणि असेच मूवी सगळे लहान मुलांपासून मोठ्यांनी असेच मूवी पाहायला पाहिजे आणि खूप छान मूवी आहे हे, आम्हाला खूप आवडलं.
धन्यवाद. बाबा या, या ना, या ना, या ना. अहो सर, तुम्ही वयस्कर आहेत. या ना सर, 2 मिनटं फक्त बोला ना.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.